नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा Study Booster Marathi YouTube चॅनलवरती मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी 2024 मधील चालू घडामोडीविषयी एक प्रश्न जे आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, नुकतेच राष्ट्रपतीने राज्यसभेवर कोणाला नामनिर्देशित केले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सुधा मूर्ती यांना राज्यसभेवर राष्ट्रपतीने नॉमिनेट केलेले आहे. आता बघा, राज्यसभा ही upper house of the parliament आहे आणि राज्यसभेमधील जास्तीत जास्त सदस्य संख्या 250 इतकी असते आणि यामध्ये 12 सदस्य जे असतात ते राष्ट्रपतीकडून नॉमिनेट होत असतात आणि राष्ट्रपती साहित्य, कला, विज्ञान, समाजसेवा या क्षेत्रामधून 12 सदस्याची नेमणूक जी आहे ते राज्यसभेवर करत असतात. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूया. देशातील पहिल्या अंडरवॉटर मेट्रोचे उद्घाटन कोणत्या राज्यात झाले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये या अंडरवॉटर मेट्रोचे देशातील पहिल्या अंडरवॉटर मेट्रोचे उद्घाटन झालेले आहे. आता देशातील पहिली मेट्रो कुठे सुरू झालेली होती? तर कोलकाता या ठिकाणी देशातील पहिली मेट्रो सुरू झालेली होती आणि देशातील अंडरवॉटर मेट्रो जे आहे ते सुद्धा कोलकाता या ठिकाणी सुरू झालेली आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता, हे वरी आहे पाणी आणि त्याच्या 13 मीटर खालून हे बोगदा बनवण्यात आलेला आहे आणि या बोगद्यामधून मेट्रो जे आहे ते मेट्रो धावणार आहे. आता हा पाण्याखालील मेट्रो मार्ग फक्त लंडन आणि पॅरिसमध्येच आपल्याला पाहायला मिळतात. आता ही भारताच्या कोणत्याही मोठ्या नदीच्या तळाखालील बनवण्यात आलेला हा पहिला बोगदा आहे आणि या बोगद्यामुळे काय झालेलं आहे बघा, हुगळी नदीच्या पश्चिम किनाऱ्यावरील हावडा शहर आणि पूर्व किनाऱ्यावरील सॉल्ट लेक शहर या बोगद्यामुळे जोडलं गेलेलं आहे. ठीक आहे, आणि हावडा स्टेशन हे देशातील जमिनीखालील सर्वात खोलीवरील एक स्थानक बनलेलं आहे. हे देशातील सर्वात खोल मेट्रो स्टेशन आहे आणि अंडरवॉटर मेट्रो जी आहे भारतातील पहिली अंडरवॉटर मेट्रो ही इथून धावणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, देशातील 54वा व्याघ्र प्रकल्प कोणता घोषित करण्यात आला आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प हा घोषित करण्यात आलेला आहे. हा कितवा व्याघ्र प्रकल्प आहे? 54वा व्याघ्र प्रकल्प आहे. बरं, कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हे मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे आणि देशातील 54वा व्याघ्र प्रकल्प आहे. आता भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कुठे आहे? तर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आहे आणि त्याचं नाव आहे नागार्जुन सागर श्री सेल्वम TR याचं असं नाव आहे. आणि सर्वात लहान जे की महाराष्ट्रात आहे त्याचं नाव आहे बोर व्याघ्र प्रकल्प. ठीक आहे, पुढचा प्रश्न, गर्भपाताला घटनात्मक अधिकार देणारा जगातील पहिला देश कोणता ठरला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, फ्रान्स हा देश जगातील पहिला देश ठरलेला आहे की गर्भपाताला घटनात्मक अधिकार जो आहे या देशाने दिलेला आहे. पुढचा प्रश्न, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2024 कुठे पार पडले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आसाम या राज्यामध्ये खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2024 जे आहे त्याचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं होतं आणि येथे गेम्स पार पडलेले आहेत. आता पुढचा प्रश्न बघा, इथे थोडंसं एक ध्यानात ठेवा, महाराष्ट्र हिंदी साहित्य अकादमीचा पुरस्कार जो आहे तो पाषाण या हिंदी कविता संग्रहाला घोषित झालेला आहे. कवी प्रशांत यांना हा जो पुरस्कार जो आहे तो घोषित झालेला आहे त्यांच्या हिंदी कविता संग्रहाला पाषाणला. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, नाटो संघटनेचा 32वा सदस्य देश कोणता बनला आहे? नाटो. ठीक आहे, तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 3, स्वीडन हा नाटो संघटनेचा 32वा सदस्य देश बनलेला आहे. आता मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की 31वा सदस्य देश कोणता बनलेला आहे. आपण व्हिडिओमध्ये करंट अफेअरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं सुद्धा आहे, तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की 31वा सदस्य देश कोणता बनलेला आहे. आता नाटो संघटनेबद्दल थोडी माहिती पाहूया बघा. North Atlantic Treaty of Organization याचा असा फुल फॉर्म आहे. ही एक लष्करी संघटना आहे. या संघटनेची स्थापना 4 एप्रिल 1949 रोजी करण्यात आली आणि एकूण सदस्य देश जे आहेत ते आता 32 झालेले आहेत आणि 32वा सदस्य देश जो आहे तो स्वीडन हा आहे. याचं मुख्यालय ब्रुसेल, बेल्जियम या ठिकाणी या संघटनेचं मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न बघूया, भारत मलेशिया देशाचा द्विपक्षीय सागरी सराव कुठे पार पडला? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, विशाखापट्टणम या ठिकाणी भारत मलेशिया देशाचा द्विपक्षीय सागरी सराव पार पडलेला आहे. पुढचा प्रश्न, ब्रिटनचा सर्वोच्च नाईटहूड सन्मान कोणाला भेटलेला आहे? बघा, ब्रिटनचा सर्वोच्च नाईटहूड सन्मान कोणाला भेटलेला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सुनील मित्तल यांना हा ब्रिटनचा सर्वोच्च नाईटहूड सन्मान जो आहे तो भेटलेला आहे. कोणाला? सुनील मित्तल यांना. त्यांना ठेवा. याच्या पूर्वी कोणाला भेटलेले होते? तर रतन टाटा यांना 2009 साली, रविशंकर यांना 2001 साली आणि जमशेद इराणी यांना 1997 साली हे नाईटहूड पुरस्कार जे आहेत ब्रिटनचे सर्वोच्च नाईटहूड पुरस्कार ते भेटलेले आहेत. आता हा सुनील मित्तल यांना हे पुरस्कार का देण्यात आला? तर भारत आणि UK यांच्यातील व्यापारी संबंध वाढवण्याच्या त्यांच्या कार्याबद्दल, त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार जो आहे तो मिळालेला आहे. ठीक आहे, ध्यानात ठेवा. पुढचा प्रश्न, बघा, देशातील पहिली AI शिक्षिका जी आहे ती इरिस आहे. हे केरळमधील हा प्रयोग झालेला आहे. केरळमधील कोणचं म्हणजे माध्यमिक विद्यालय आहे बघा, KTCT उच्च माध्यमिक शाळेने मेकर्स लॅब एज्युकेट कंपनीच्या सहकार्याने रोबोटिक व जनरेटिव्ह AI तंत्रज्ञानाच्या मदतीने इरिसची निर्मिती केलेली आहे. इरिस ही देशातील पहिली AI शिक्षिका आहे आणि ह्या 3 भाषा बोलू शकते आणि या वेगवेगळे वैशिष्ट्य काय आहेत बघा, वेगवेगळ्या भाषेमध्ये हे शिकवते. किचकट प्रश्नांचे सहजतेने उत्तर जे आहे हे AI शिक्षिका सहजतेने विद्यार्थ्यांना देते आणि त्यामुळे पहिली शिक्षिका जी आहे AI शिक्षिका इरिस हे केरळ राज्यामध्ये हा प्रयोग जो आहे तो झालेला आहे. पुढचा प्रश्न, भारतामध्ये सर्वाधिक बिबट्यांची संख्या कोणत्या राज्यात आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मध्य प्रदेश या राज्यामध्ये भारतामधील सर्वाधिक बिबट्यांची संख्या आहे. आता भारतामध्ये किती संख्या आहे बिबट्यांची? तर 13,874 इतकी संख्या झालेली आहे. यामध्ये महाराष्ट्राची संख्या आणि तामिळनाडूची संख्या तुम्ही इथे पाहू शकता. पुढचा प्रश्न बघा, देशातील सर्वात मोठा केबल पुलाचा उद्घाटन कोठे झालेले आहे? केबल पुलाचे, देशातील सर्वात मोठे केबल पुलाचे उद्घाटन गुजरात या राज्यामध्ये झालेले आहे, द्वारका या ठिकाणी. आणि याचं नाव काय आहे? सुदर्शन सेतू. पुढचा प्रश्न, जागतिक व्यापार संघटनेची 2024 ची मंत्री परिषद कोठे पार पडली? तर याचं उत्तर आहे अबुधाबी या ठिकाणी मंत्री परिषद जी आहे जागतिक व्यापार संघटनेची पार पडलेली आहे. पुढचा प्रश्न, देशातील पहिले डार्क स्काय पार्क म्हणून कोणते घोषित झाले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 पेंच व्याघ्र प्रकल्प हे देशातील पहिले डार्क स्काय पार्क म्हणून घोषित झालेले आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नमो the grand central park उद्यान कोठे उभारण्यात आले आहे? तर ते ठाणे या शहरामध्ये उभारण्यात आलेले आहे आणि हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे काय आहे? उद्यान आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील फळांचं गाव म्हणून कोणत्या गावाला घोषित करण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 धुमाळवाडी या गावाला महाराष्ट्रातील फळांचं गाव म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. आणि यासोबतच कविताचं गाव कोणतं आहे? जकातवाडी हे कविताचं गाव आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जगातील सर्वात उंच पुतळा कोठे उभा करण्यात आलेला आहे? जगातील सर्वात उंच पुतळा म्हणते. ठीक आहे. तर ह्याचं उद्घाटन जे आहे ते आंध्र प्रदेश राज्यामध्ये विजयवाडा या ठिकाणी या पुतळ्याचं उद्घाटन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस असं नाव देण्यात आलेलं आहे आणि याची उंची जी आहे ते 206 फूट इतकी उंची या पुतळ्याची आहे आणि हा जगातील सर्वात उंच पुतळा जो आहे तो तेथे विजयवाडा या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे.
पुढचा प्रश्न, राष्ट्रीय युवा महोत्सव 2024 चे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर याचे योग्य उत्तर आहे नाशिक या ठिकाणी राष्ट्रीय युवा महोत्सव 2024 चे आयोजन करण्यात आलेले होते. याचे उद्घाटक होते नरेंद्र मोदी. शुभंकर महाराष्ट्राचा राज्य पक्षी शेकरूची निवड करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे उभा करण्यात आला आहे? याचे योग्य उत्तर आहे संयुक्त अरब अमिराती या ठिकाणी, या देशामध्ये हा जगातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प जो आहे तो आयोजित उभा करण्यात आलेला आहे. आता पुढचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात लांब पूल कोणता आहे? भारतातील सर्वात लांब पूल कोणता आहे? तर अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा हा भारतातील सर्वात लांब पूल आहे. पुढचा प्रश्न, राज्यातील पहिले पॉस्को न्यायालय कोठे उभारण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पुणे या शहरामध्ये राज्यातील पहिले पॉस्को न्यायालय उभारण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, 19वी नाम शिखर परिषद कुठे पार पडली? 19वी नाम शिखर परिषद कुठे पार पडली? तर युगांडा या देशामध्ये ही नाम शिखर परिषद पार पडली. नाम म्हणजे काय? Non alignment movement. नामची स्थापना 1961 साली झालेली आहे. याचं थीम जे आहे ते तो तुम्ही बघू शकता आणि भारताचे प्रतिनिधित्व जे आहे ते एस जयशंकर यांनी या परिषदेमध्ये केलेले होते. पुढचा प्रश्न, 2024 मध्ये किती व्यक्तींना भारतरत्न देण्यात आलेला आहे? तर एकूण 5 व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार जो आहे तो देण्यात आलेला आहे. ही जो इतिहासातील पहिलीच अशी घटना आहे. पण 1999 मध्ये जर बघितलं तर एकूण 4 व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार एकाच वर्षी जाहीर झालेला होता आणि जास्तीत जास्त 3 व्यक्तींना एका वर्षी भारतरत्न पुरस्कार जो आहे तो देण्यात येतो. भारतरत्न पुरस्काराची सुरुवात कधी झाली? तर 1954 साली भारतरत्न पुरस्काराची सुरुवात झाली. पुढचा प्रश्न, पद्मविभूषण पुरस्कार 2024 मध्ये किती जणांना भेटला आहे? तर एकूण 5 व्यक्तींना पद्मविभूषण पुरस्कार भेटलेला आहे. आता तुम्ही इथं नाव बघू शकता, हे पद्मविभूषण पुरस्काराचे लिस्ट आहे. व्यंकय्या नायडू जे की सार्वजनिक वित्त या क्षेत्रामधून त्यांना हा पुरस्कार भेटलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार 2023-24 कोणाला भेटलेला आहे? 23-24चा कोणाला भेटलेला आहे? तर 2023चा सन्मान जो आहे श्री नारायण जाधव यांना भेटलेला आहे आणि ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार जो आहे तो महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार आहे. 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला भेटलेला आहे? तर अशोक सराफ यांना 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटलेला आहे. हा महाराष्ट्राचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. महाराष्ट्राचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. पुढचा प्रश्न, 69वा फिल्मफेअर पुरस्कार 2024 मधील बेस्ट मूव्ही कोणता ठरला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे 12th fail हा बेस्ट मूव्ही ठरलेला आहे. आतापर्यंत सर्वात जास्त वेळा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे व्यक्ती कोण ठरले आहेत? तर ते याचं योग्य उत्तर आहे नितीश कुमार हे आतापर्यंत सर्वाधिक मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे व्यक्ती ठरलेले आहेत आणि यांनी 9 वेळेस मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. किती? 9 वेळेस. पुढचा प्रश्न, देशातील सर्वात स्वच्छ शहर, स्वच्छ राज्य कोणते ठरले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र हे देशातील सर्वात स्वच्छ राज्य ठरले आहे. यामध्ये 3 रँक आहेत बघा, महाराष्ट्राचा पहिला क्रमांक आहे, मध्य प्रदेशचा दुसरा आणि तिसरा आहे म्हणजे छत्तीसगड. पुढचा प्रश्न, खेलो इंडिया युवा स्पर्धा 2023 चे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर तामिळनाडू या राज्यामध्ये खेलो इंडिया युवा स्पर्धा 2023 चे आयोजन करण्यात आलेले होते. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे कोळसा उत्पादक राज्य 2024 मध्ये कोणते आहे? तर ते झारखंड हे आहे. 2023च्या भ्रष्टाचार निर्देशांकात 180 राष्ट्रामध्ये भारत कोणत्या स्थानावर आहे? तर ते भारत 93व्या स्थानावर आहे. 180 राष्ट्रामध्ये कितव्या स्थानावर? 93व्या स्थानावर. पुढचा प्रश्न, पंतप्रधान मोदी यांनी कोणत्या योजनेची घोषणा केली आहे? तर पंतप्रधान मोदी यांनी पंतप्रधान सूर्योदय योजनेची घोषणा केलेली आहे. ही योजना जी आहे ते भारतातील सौर ऊर्जेच्या वापराला चालना देण्यासाठी तयार करण्यात आलेली आहे. आता पुढचा प्रश्न बघा, प्रश्न काय आहे? भारतीय वृत्तपत्र दिन केव्हा साजरा करण्यात येतो? त्याचे योग्य उत्तर आहे 28 जानेवारी रोजी भारतीय वृत्तपत्र दिन साजरा करण्यात येतो. पहिले वृत्तपत्र जे आहे ते जेम्स ऑगस्टनने 1780 मध्ये बंगाल गॅझेट हे सुरू केलेले होते. पुढचा प्रश्न, सदा तन्सिक कोणत्या दोन राष्ट्रांदरम्यान हा लष्करी सराव झाला आहे? तर भारत आणि सौदी अरेबिया या दोन राष्ट्रांदरम्यान हा लष्करी सराव झालेला आहे. कुठं? राजस्थान यामध्ये. आणि हे पहिल्यांदाच या दोन राष्ट्रांदरम्यान लष्करी सराव झालेला आहे. नुकतेच एक समंदर मेरे अंदर हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर संजीव जोशी यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली सोलार सिटी कोणती बनली आहे? तर सांची हे भारतातील पहिली सोलार सिटी बनलेली आहे आणि हे एक जागतिक वारसा स्थळ सुद्धा आहे. पुढचा प्रश्न, निवडणूक आयोगाने ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे राजकुमार राव यांची, या अभिनेत्यांची निवडणूक आयोगाने ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे. आता निवडणूक आयोगाची 2024 साठीची टॅगलाईन काय आहे? निवडणुकीचा सण देशाची शान अशी 2024 लोकसभासाठी टॅगलाईन आहे.
पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठा साखर उत्पादक देश कोणता आहे? तर तो भारत आहे. पुढचा प्रश्न, रस्त्यावरील मृत्यू कमी करण्यासाठी कोणत्या राज्याने सडक सुरक्षा फोर्स सुरू केलेली आहे? कोणती सडक सुरक्षा फोर्स? तर ते राज्य आहे पंजाब आणि हे देशातील असे पहिले राज्य आहे जे की रस्त्यावरील मृत्यू कमी करण्यासाठी सडक सुरक्षा फोर्स जे आहे ते सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न, भारतीय प्रवासी दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर 9 जानेवारी रोजी भारतीय प्रवासी दिवस साजरा करण्यात येतो. 1915 मध्ये दक्षिण आफ्रिकेतून जेव्हा भारतामध्ये महात्मा गांधी आले त्यांच्या ह्याच्यामध्ये हा दिवस जो आहे तो साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय युवा दिन कधी साजरा करण्यात येतो? तर 12 जानेवारी रोजी राष्ट्रीय युवा दिन जो आहे तो साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न, ईशान्य भारतातील पहिल्या निसर्गोपचार रुग्णालयाची पायाभरणी कुठे झालेली आहे? तर दिब्रुगड या ठिकाणी ही पायाभरणी झालेली आहे. पुढचा प्रश्न, ऑस्ट्रेलियन ओपन 2024 पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर जानिक सिन्नर यांनी 2024चे ऑस्ट्रेलियन ओपनचे पुरुष एकेरीचे विजेतेपद जिंकलेले आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या खेळाडूने ICC cricketer of the year हा पुरस्कार जिंकला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे सूर्यकुमार यादव यांनी ICC cricketer of the year हा पुरस्कार जो आहे तो जिंकलेला आहे. कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित केले जाईल. ते कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री होते? तर ते बिहार राज्याचे माजी मुख्यमंत्री होते. कोणत्या राज्याचे? बिहार राज्याचे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय मतदार दिन कधी साजरा करण्यात येतो? तर 25 जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिन जो आहे तो साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय पक्षी दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर 5 जानेवारीला राष्ट्रीय पक्षी दिवस साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाच्या कार्यकारी अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर न्यायमूर्ती संजीव खन्ना यांची राष्ट्रीय विधी प्राधिकरणाच्या कार्यकारी अध्यक्षपदी निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न, भारताच्या प्रजासत्ताक दिन 2024 चे प्रमुख पाहुणे कोण होते? तर इमॅन्युअल मॅक्रॉन हे 2024 चे प्रमुख पाहुणे होते. ध्यानात ठेवा, मोस्ट ऑफ this. आता पोलीस भरतीची परीक्षा चालू आहे, त्याच्यामध्ये असे करंट अफेअरचे जे प्रश्न जे आहेत ते विचारले जातात की प्रजासत्ताक दिन, भारताच्या प्रजासत्ताक दिन 2024 चे प्रमुख पाहुणे कोण होते? पुढचा प्रश्न, देशभरातील राज्य लोकसेवा आयोगाच्या अध्यक्ष आणि सदस्याची परिषद कुठे पार पडली? तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये पडलेली आहे. पुढचा प्रश्न, युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँकेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर नादिया कॅल्विनो यांची युरोपियन युनियनच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न, ब्रिक्स संघटनेमध्ये अलीकडे कोणत्या देशाचा समावेश झालेला आहे? तर Iran, Saudi Arabia, UAE, Ethiopia या देशांचा ब्रिक्स संघटनेमध्ये समावेश झालेला आहे. पुढचा प्रश्न, आशियाई विकास बँकेच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची निवड झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे विकासशील यांची आशियाई विकास बँकेच्या कार्यकारी संचालकपदी निवड झाली आहे.
पुढचा प्रश्न, बिमस्टेक संघटनेच्या महासचिवपदी कोणाची निवड झालेली आहे? तर हे भारतीय इंदुमणी पांडे यांची बिमस्टेक संघटनेच्या महासचिवपदी निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न, लोकपाल कायदा आणणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर ते महाराष्ट्र आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकपदी कोणाची निवड झालेली आहे? रश्मी शुक्ला यांची महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकपदी निवड झालेली आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण पूर्ण पद्धतीने जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न जे आहेत 2024चे ते आपण प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल, अशा पद्धतीचा कॉन्टेंट जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला एकदा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. Thank you for watching this video.